सन्मान्य महापौर महोदय, आदरणीय आयुक्त महोदय, सन्मान्य सर्व सदस्य, अधिकारी वर्ग, पत्रकार बंधू, प्रेक्षक वृंदातील प्रेक्षक बंधू, महापौर महोदय, या ठिकाणी दोन हजार चौदा दोन हजार पंधरा या वित्तीय वर्षाकरता बोनस सानुग्रह अनुदान देण्याबाबतचा हा प्रस्ताव आलेला आहे. त्या प्रस्तावाच्या अनुषंगाने साहेब मी आपला जास्त वेळ घेणार नाहीये. मला या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आपल्या महानगरपालिकेनं पुऱ्या महाराष्ट्रामध्ये समान काम समान वेतन या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे आणि असं असं असताना सुद्धा काही कर्मचारी आपल्या एक ठिकाणी काम करतायत, चांगल्या प्रकारे काम करत असताना सुद्धा ठोक पगारावर ठेवलेलं आहे. एका बाजूने आपण समान काम समान वेतन देतो म्हणून सांगतो आणि एका बाजूने ठोक पगारही देतो. आणि नगरपालिकेने निर्णय घेतला असताना प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आपण समान काम समान वेतन चालू करून त्या पद्धतीनंच त्या लोकांनी त्या लोकांना बोनस आणि सानुग्रह द्यायला पाहिजे. आपण एकाच महानगरपालिकेमध्ये निर्णय घेऊन सुद्धा हा दुजाभाव कशासाठी? तर माझी महापौर महोदय, आयुक्त महोदयांना विनंती राहील की समान काम समान वेतनाप्रमाणे सगळ्यांना तशा पद्धतीचा बोनस वाटप व्हायला पाहिजे होतं, सानुग्रह वाटप व्हायला पाहिजे, असं माझं या ठिकाणी मत आहे. आणि त्याचबरोबर सन्माननीय नामदेव भगत साहेबांनी या ठिकाणी सूचना केलेली आहे की वीस हजार कर्मचाऱ्यांना आणि दहा हजार रुपये जे आपल्या म्हणण्याप्रमाणे ठोक पगारावर, मी म्हणेन की समान काम समान वेतनप्रमाणे त्यांना कमीत कमी दहा हजार रुपये त्या ठिकाणी देण्यात यावं. आणि हे सगळं देत असताना मला आनंद आहे की दिवाळी जवळ आली आहे आणि दिवाळीच्या वेळेस हे सगळं सगळं कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना मिळणं गरजेचं आहे. तुम्हाला मला नाही मिळालं त्याचा फरक पडत नाही, पण जनतेला काहीतरी द्यायला पाहिजे. एका बाजूने आपण या ठिकाणी कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना सगळं दिलं आहे, आता त्याच्यातनं फटाके येतील, उटण वगैरे ते येतील, ते लावतील अंगाला. पण सर मी आज या ठिकाणी दोन पेपर आणलेले आहेत, सकाळ आणि लोकमत. एका बाजूने आपण त्यांना अनुदान देतोय, सानुग्रहण देतोय, उटणही त्या ठिकाणी देणार आणि लोकांचं पाणी पळवतोय. आपण वाय आपल्याला माहिती आहे ॲडव्हर्टाईज काय दिले, दिवाळीमध्ये अठ्ठेचाळीस तास पाणी कट कटअप करतायत. मग लोकांनी आंघोळीला कुठे जायचं? अधिकाऱ्यांच्या घरी की महापौर आम्ही तिकडे टेकडीवर यायचं, डोंगरावर, तिथे आहे का धरा वगैरे. बघा आपण सर, म्हणजे किती वाईट परिस्थिती आहे साहेब. पुऱ्या ऐरोली नोडमध्ये झोपडपट्टी विभाग, शहरी विभाग, कोपरखैरण्यापर्यंत अठ्ठेचाळीस तास पाणी कपात केली आहे.
मढवी साहेब, पाणी कपातीचं आपण बघू. आता तुम्ही याच्यात काय कपात करायची, वाढ करायची विषय त्या विषयांतर
कारण तुम्ही लोकांना अनुदान देता आणि पाणी देत नाही म्हणजे काय?
अहो नाही, ती व्यवस्था करू, काळजी करू नका.
करायची सर सर तुमचं म्हणणं बरोबर आहे, का विषय नाही आहे, पण दिवाळी आनंद साजरा करत असताना आपण मी तुम्हाला एक दोन ओळी करतो, फक्त तुम्ही विषय मनावर घ्या तर नका देऊ, जनतेला आंघोळीला पाणी द्यायला तर नका देऊ, कारण सत्ताधाऱ्यांना आता आदत पडले.
हा
तुम्ही फक्त दोन मिनिटं बघा काय दिलंय साहेब. महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाकडून दोन हजार पंधरा दोन हजार सोळा पर्यंत अपुरा पाऊस झाला असल्याने सध्या स्थितीत उपलब्ध पाणी साठ्याचा पुढील कालावधी करता पर्याप्त वापर करण्याच्या दृष्टीने योग्य नियोजन करण्यासाठी प्रत्येक आठवड्यातील गुरुवार व शुक्रवार बुधवारी सकाळी बारा ते शुक्रवारी रात्री बारा वाजेपर्यंत अठ्ठेचाळीस पाच पाणी कपात होईल आणखी, आणि त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस पाणी.
बोलता मढवी साहेब, आपल्याला आपल्याला काय नक्की काय म्हणायचंय? म्हणजे सानुग्रह अनुदान वाढवायचं की कमी करायचं?
मला असं म्हणायचं आहे, जनतेला या ठिकाणी कर्मचाऱ्यांना, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोनस सगळं देत असताना नवी मुंबईच्या जनतेला पाणी तर द्या दिवाळीला.
काय काय करायचं? पाणी मिळेल ना, कशाला काळजी करता तुम्ही?
साहेब हे बघा ना साहेब, आता हे नगरपालिका साहेब,
अहो साहेब, तो साहेब तो पेपर आपण महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचा वाचताय साहेब, महाराष्ट्र शासनाचा नाही. नवी मुंबई महानगरपालिकेकडे पर्याप्त पाणी आहे, आपण पाणी देणार.
तर मी तेच म्हणतोय सर, ऐका महापौर महोदय, तुम्ही एक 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 सर महापौर साहेब महापौर साहेब तुम्ही एक मिनिट फक्त पुढचं
आपल्याकडे पर्याप्त पाणी आहे, काळजी करू नका. मढवी साहेब, मढवी साहेब विषयांतर होत आहे, हा एकच विषय
तर विषयांतर नाही, ऐकून तर घ्या, तुम्ही तुम्ही निर्णय घ्या, एक दोन मिनिटं तर पुढचं वाचू द्या.
नका ना, मी वाचला तो, सगळ्यांनी वाचला पेपर तो.
नाही नाही पुढचं बघा, त्याच्यात त्यानंतर अठ्ठेचाळीस तास पानं कमी दाबाने येईल.
अहो ते अठ्ठेचाळीस तास
मग जर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, सोमवारी नऊ तारखेला दीपावली सुरू होते, चौदा तारखेपर्यंत दिवाळी राहणार, मग लोकांनी आंघोळ करायची नाही.
शटडाऊन रद्द करू आपण, काळजी करू नका. चला,
त्याच्यानंतर आणि पुढचं आता तुम्ही सांगताय ना, एक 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 मिनिट साहेब, महाराष्ट्र औद्योगिकीचं वाटलं तुम्ही सांगताय ना साहेब, खाली नवी मुंबई महानगरपालिकेनेही तसंच दिलंय. याच्यामध्ये याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं कोठोली गाव, रबाले गाव, घणसोली गाव, कोपरखैरणे गाव, ऐरोली गाव, दिवा झोपडपट्टी विभाग, कुणालाच पाणी मिळणार नाही.
तुमचं तुमचं म्हणणं आहे का? नाही नाही मढवी साहेब, मढवी साहेब, मग अनुदान कपात करायचं का त्यांचं?
मग कशी तुम्ही दिवाळी साजरी करणार आहे?
अनुदान कपात करायची का? पाणी कपात केलं तर अनुदान कपात करायची? तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा.
नाही नाही, आमचं म्हणणं आहे लोकांना पाणी द्या.
हे तुमचं म्हणणं असेल अनुदान कपात करून टाकू.
अहो तुमची तुमची इच्छाशक्ती मेली आहे. अहो अहो तुम्हाला सांगतो, परत काय केलंय, सोळा तारखेपासून नवी मुंबई महानगरपालिकेने पाणी देणार नाही. मोरबे धरण कोणासाठी बांधलाय?
अहो ते चुकीची बातमी आहे, तुम्हाला पाणी मिळेल, तुम्ही काळजी करू नका.
अच्छा, म्हणजे अहो साहेब, नवी मुंबई महानगरपालिकेने
चला
मॅडम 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 हे नोटीस करा.
प्रशासनाने ऍडव्हर्टाईज दिले, हे घ्या,
साहेब.
मॅडम, एक एक महापौर महापौर साहेबांनी सांगितलं की बातमी चुकीची आहे.
प्रशासनाने ऍडव्हर्टाईज दिले, म्हणजे तुम्ही पाणी कपात, ऐरोलीचं पाणी कपात करताय फक्त दोन नगरसेवक दिले म्हणून काय?
नोटिंगला घ्या.
अरे पेपर ऍडव्हर्टाईज लोकसत्ता सकाळवाले हे
महापौर साहेब, आपण आपण द्यायचं
अहो सन्मान्य मढवी साहेब, आपण या ठिकाणी सानुग्रह अनुदानासाठी बैठक बोलावली, आपण हे पेपर दाखवले तर काय होणार याच्यासाठी आपण लावू ना विशेष सभा.
खोटे ऍडव्हर्टाईज देतात काय? विषय कधी घ्यायचा? पाणी कधी द्यायचं लोकांना दिवाळीला?
अहो आहे ना, दोन दिवसांनी सभा आहे ना.
अहो दीपावलीला पाणी कधी द्यायचं? हे तुमची ऍडव्हर्टाईज आहे आणि तुम्ही महापौर म्हणून बसताय त्यांनी नवाकर सकाळ पेपर आणि लोकमतला खोटं ठरवताय.
अहो मी जबाबदारीने सांगतोय तुम्हाला, दिवाळीला पाणी भेटेल, काळजी करू नका. चला तुम्ही या विषयावर बोला, तुम्हाला किती वाढवायचे बोला, मी जबाबदारीने बोलतोय राईसवरनं.
माझं म्हणणं तुम्ही वाढवायचा वीस हजार दहा हजार वाढवायचे असते, पण कमीत कमी दिवाळीला लोकांना पाणी द्या.
आपल्याला पाणी मिळेल, आपल्याला आपल्याला पाणी मिळेल, मिळेल मिळेल.
एवढ्या मोठे तुम्ही आजच्या पेपरला ऍडव्हर्टाईज देताय आणि त्या पेपरवाल्याला खोटे ठरवताय. तुम्ही खोटे आहेत सगळे.
सन्माननीय मढवी साहेब, आपण विपर्यास करतात, आपण विषयाला धरून बोलत नाही.
तुम्ही विपर्यास करत नाही.
आपण बसा, आपण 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 बसा.
दीपावलीला सगळ्यांना दिवाळी आनंदात या ठिकाणी दीपावली नवी मुंबईच्या जनतेला आनंदात लुटता यावी म्हणून पाणी मिळणं गरजेचं आहे.
आपल्याला बोलायला दिलं की म्हणजे आपण विषयांतर करत असता.
नुसतं तुम्ही पैसे देऊन का पैसे मोठ्या घालायला का ते?
तुम्हाला सूचना काही करायची आहे का याच्यामध्ये, अनुदानामध्ये सूचना करायची आहे का?
अहो काय आहे त्यांची त्यांची मनशक्ती सब त्यांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. अहो बुद्धी तुमची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. चाललंय काय? एका बाजूने जनतेला अधिकाऱ्यांना सगळं पैसे फंड देत आहे आणि लोकांना पाणी देत नाही.
सन्माननीय मढवी साहेब, सन्माननीय मढवी साहेब, अहो तर बसाल काय ते,
अहो दिवाळी आली आहे, अख्खा दिवाळा काढला तुम्ही नगरपालिकेचा. आता दिवाळी तरी लोकांना आंघोळ करू द्या बरोबर.
मी असं काय बोललो नाही, मी असं काहीच बोललो नाही. आमच्या तोंड काय पुढचा घ्या. चला
सोनवणे महापौर महोदय, महापौर महोदय आम्ही तुमचा आदर करतोय सर. आमची एवढीच विनंती आहे
तुम्ही पैसे किती वाढवायचे सांगा.
साहेब, पैशाबरोबर पाणी पण वाढवा.
वाढवतो वाढवतो
पाणीच नसेल तर दिवाळी कुठून साजरी करायची?
हा वाढ सांगा ना साहेब, सूचना करा ना, सूचना प्लीज
महापौर बंगल्यावर पाणी असलं तर तिथे पण आता आम्हाला शासन आहे मला.
प्लीज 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 सूचना करा प्लीज.
तर आमची एवढीच विनंती राहील या ठिकाणी आज तुम्ही चांगल्या प्रकारे बोनस आणि सानुग्रह देण्यासाठी या ठिकाणी मीटिंग्स लावली, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. पण त्याचबरोबर लोकांना पाणीही देणं काम गरजेचं आहे सर. आजच्याच पेपरला ऍडव्हर्टाईज झाली आणि हे जर तुमच्या निधीचं आणून दिले नाही मग जनतेने काय करायचं?
नक्की नक्की नक्की, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे
आम्ही आम्ही तिकडे आपल्याकडे यायचं का आंघोळीला? तलाव आहे तिकडे.
साहेब, बोला ना.
सर आपण ज्यांनी ऍडव्हर्टाईज दिल्या ज्यांनी ऍडव्हर्टाईज दिल्या कमीत कमी दिवाळीच्या याच्यामध्ये तर नको पाहिजे होत्या. हे योग्य नाही आहे सर. ह्याचा अर्थ आपलं कुठे प्रशासनावर कुठे तुमचा अंकुश आलेला नाही आहे. आता आता तुर्भे तुर्भे स्टोरला पण नाही.
महापौर साहेब, तुम्ही तुम्ही तुमच्या वतीने डिक्लेअर करा, म्हणजे प्रश्न.
सुरेश कुलकर्णी साहेब त्याच्यात उल्लेख आहे, तुर्भे स्टोरला पण पाणी नाही म्हणतायत.
सन्माननीय मढवी साहेब जरा प्लीज, जरा प्लीज आपलं आपण अमाऊंट सांगा. चला म्हणजे
तुम्ही सांगता आम्ही बसतो, तुमचा आदर करतोय, पण तुम्ही नवी मुंबईच्या जनतेवर पाण्यासाठी अन्याय करू नका.
हा sir, thank you thank you बोला सर.
बसले ते बसले.
काही अडवलंय तो. आणि हे तुम्ही तिथं बसल्यावर पीठासीन अधिकारी म्हणून हे वक्तव्य उचित नाही. सकाळ पेपर आणि लोकमत पेपर हे खोटे तुम्ही बोललाय.
मी असं काही बोललो नाही, काही माझ्या तोंडात घालू नका. चला बोला, बोला साहेब.
सीडी काढून बघा, तुम्ही सीडी काढून बघा, तुम्ही तुम्ही टेपिंग काढून बघा.
हा बोला. हा नाही ठीक आहे, बोला बोला. मी असं काही बोललो नाही. हा हा.